नमस्कार, देशोन्नतीच्या बुलेटिनमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील आणि मुंबईतील महत्त्वाच्या घडामोडी. वीर सावरकर यांच्या भूमीत राहुल गांधी येत आहेत, त्यांचं स्वागत होत आहे. खरं म्हणजे मनसेनं मुंबईवरती जे संकट येत आहे, गुजरात लॉबीकडून त्यांना बघून घेण्याची भाषा केली पाहिजे. मुंबई गिळली जात आहे, मराठी माणसावरती रोज अन्याय होत आहे. शिवसेना म्हणून आम्ही लढतो आहोत, तो विषय गंभीर आहे. वीर सावरकर आमचे पंचप्राण आहेत. राहुल गांधी काय बोलतील याची चिंता करण्यापेक्षा मुंबई महापालिकेचे टेंडर गुजराती भाषेत का निघाले याची चिंता केली पाहिजे, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे आणि राज ठाकरे यांना टोला लगावला आहे. बातमी येत आहे निवडणुकीच्या रिंगणामधून. लोकसभेच्या राज्यातील एकतीस बत्तीस जागा लढवण्यावरती भाजपा ठाम आहे. शिंदे सेनेला बारा ते तेरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा देण्याच्या प्रस्तावावरती महायुतीमध्ये चर्चा सुरू आहे. जागा वाटप येत्या तीन चार दिवसात अंतिम होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे भाजपा देखील उमेदवार निवडीमध्ये राज्यभरात धक्का यंत्र वापरण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक विद्यमान खासदारांचे तिकीट कापले जाऊ शकते. वळूया पुढील बातमीकडे. मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आरक्षण कायद्याला तातडीची स्थगिती देण्यास नकार दिला आहे. तसेच या कायद्याला विरोध करणाऱ्या जनहित याचिकेवरती दहा एप्रिल रोजी सुनावणी केली जाईल असं न्यायालयानं म्हटलं आहे. मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा राज्य सरकारचा निर्णय राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा दावा करून सदावर्ते यांच्यासह इतर चार जणांनी त्यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. वळूया पुढील बातमीकडे. राहुल गांधी आणि न्याययोद्ध्यांच्या मुंबईत स्वागताची तयारी काँग्रेसनं सुरू केली आहे. तयारीचा आढावा घेण्यासाठी आणि पुढील कामाचा एकत्रित विचार करण्यासाठी आज भारत जोडो न्याय यात्रा समन्वय समिती मुंबई काँग्रेसच्या कार्यकारी समितीची बैठक पार पडली आहे. यात्रा आणि रॅलीच्या सुरळीत समन्वयासाठी वरिष्ठ नेत्यांची संघटना समिती स्थापन केली आहे. शिवाजी पार्क रॅलीसाठी प्रोटोकॉल व्यवस्थापन आणि दळणवळण आणि सांस्कृतिक घडामोडी इत्यादींसाठी समर्पित समित्याचीही स्थापना केल्या आहेत. याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. वळूया पुढील बातमीकडे. एकनाथ खडसे पुन्हा भाजपामध्ये घर वापसी करणार असल्याच्या बातम्या काही दिवसापूर्वी आल्या होत्या. या बातम्यांवरती अखेर खडसेंनी आज मौन सोडलं आहे. भाजपात जाण्याचं कुठलंही मोठं कारण नाही आणि माझी इच्छा पण नाही, मात्र जेव्हा जाईल त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना नक्की कळवेल. शरद पवारांच्या संमतीने जाईल, लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल असं खडसे म्हणाले. वळूया पुढील बातमीकडे. सध्या महाराष्ट्रात गलिच्छ राजकारणापासून महाराष्ट्राला मुक्त करायचं असेल तर बाकी सगळीकडे दुर्लक्ष करून जनसंपर्क वाढवा आणि प्रत्येकावरती सोपवलेली जबाबदारी काळजीपूर्वक पार पाडा, हा संदेश मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिला आहे. राज ठाकरेंनी दादरमधील सर्व शाखांना भेट दिली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधला. त्यावेळी ते बोलत होते.
औंढा नागनाथ तालुक्यातील अंजनवाडा महादेव येथे सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करून मिरवणूक काढण्यात आली. अंजनवाडा येथील सरपंच, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे किरण घोंगडे यांनी गावातील मुख्य मार्गावरून ही मिरवणूक काढली. छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषाने अंजनवाडा नगरी दुमदुमली होती. यावेळी सरपंच किरण घोंगडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भीमराव पानपट्टे, शिवजयंती अध्यक्ष फकीरा पानपट्टे, अजित मगर, मुरलीधर गिरी, पोलीस पाटील विनायक कांजगुडे, माधव कदम, सर्जेराव कांजगुडे, हनुमान कांजगुडे, मारुती गारोळे, तेजेश कदम, राजेश कांजगुडे, अभिषेक कदम, बालाजी पानपट्टे, मुरलीधर गिरी, प्रकाश पानपट्टे, रामप्रसाद कांजगुडे, सुधाकर गारोळे, राजू जाधव, विठ्ठल कदम, राम राठोड, भगवान जुमडे, मधुकर कांजगुंडे, ज्ञानू पानपट्टे, शेषराव धारणे, वैशू धारणे, कानू कांजगुडे याच्यासह गावातील नागरिक आणि महिलांचा जयंतीच्या मिरवणुकीत सहभाग होता. राहुल गांधींची यात्रा जसजशी शिवाजी पार्कजवळ येईल तसे काँग्रेसचे नेते पक्ष सोडतील. काँग्रेस कमजोर झाला आहे, राहुल गांधी हे काँग्रेस डुबाव नेते आहेत, असा हल्लाबोल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. राहुल गांधींना काँग्रेस नेते पक्ष सोडण्याचं गिफ्ट देतील असंही ते म्हणाले. ते मुंबई माध्यमाशी बोलत होते. राहुल गांधींनी वारंवार ओबीसींचा अपमान केला आहे म्हणून ओबीसी समाज राहुल गांधीवरती नाराज आहे असंही त्यांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.